Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील उद्योजक तथा चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी जोगेश्वरी आखाडा येथील चैतन्य वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं गणेश भांड यांचा टाळ मृदुंगाच्या गजरात स्वागत करून विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत सन्मानित करण्यात आलं. तर वरवंडी येथील संत गाडगे महाराज आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व मिष्टान्न भोजन देण्यात आलं. यावेळी चैतन्य मिनरल वॉटर प्रकल्पाचे चेअरमन संदीप भांड, संपत महाराज जाधव, पत्रकार रफिक शेख, रावसाहेब शिंदे, गंगाधर सांगळे, बिभीषण महाराज जाधव, प्रमोद बर्डे, पोपट शेळके, अतुल कापसे, निलेश कुंभार, महेश मोरे, ताराचंद जाधव, किशोर साळुंके, गणेश डावकर, निलेश कुंभार, रुपाली भांड, इंद्रायणी भांड, गौरव भांड आदींसह मान्यवर उपस्थित होते. देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या महिला सफाई कामगारांना वाढदिवसानिमित्त साड्या वाटप करण्यात आल्या. यावेळी आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, काँग्रेसचे बाळासाहेब खांदे, नानासाहेब कदम, चैतन्य उद्योग समाजचे संस्थापक बाळासाहेब भांड, साई प्रतिष्ठानचे डॉक्टर संदीप मुसमाडे, शैलेंद्र कदम, मच्छिंद्र कराळे, आरपीआयचे तालुकाध्यक्ष विलास साळवे, कानिफनाथ अर्बन निधीचे व्यवस्थापक नितीन आढाव, संपत महाराज जाधव, कुमार भिंगारी, अतुल त्रिभुवन, ठाणे येथील विजय पवार आदी मान्यवर उपस्थित होते. देवळाली प्रवरा येथील चव्हाण वस्ती जिल्हा परिषद शाळेला शालेय साहित्यांचं वाटप गणेश दादा भांडे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर गोपाल शिंदे, नितीन आढाव, कानिफनाथ बँकेचे व्यवस्थापक नितीन आढाव, निकिता जाधव, शिवाजी वाणी, गणेश खांदे, रामा गायकवाड, ओंकार कोबरणे, लक्ष्मण कर्डिले, अनवर शेख आदींसह मान्यवर उपस्थित होते. चिंचविहिरी येथील गोपालकृष्ण गोशाळेत ललित चोरडे यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.